अभिनेत्री pooja sawant आणि siddhesh chavan यांचा लग्न सोहळा नुकताच थाटामाटात पार पडला. गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात सोशल मीडियावर फोटो शेअर करत pooja sawant हिने आपल्या प्रेमाची कबुली दिली होती. त्यानंतर पूजाच्या लग्नाची सर्वत्र चर्चा रंगली. अखेर फेब्रुवारी महिन्यात पूजा आणि सिद्धेशच्या लग्नाच्या आधीच्या विधींना सुरुवात झाली. ही जोडी आता लग्नबंधनात अडकली आहे. पूजा सावंतच्या लग्नाला सिनेविश्वातील बरेच कलाकारही उपस्थित होते. चला तर मग बघूया या लग्नाचे खास काही फोटो आणि व्हिडिओ. चला सुरुवात करूया.
मी पहिला सॉरी बोलतोय. आम्ही खाली उखाणा घेतलं होतं, तर I try to take that again. ऑस्ट्रेलियाच्या समुद्रात जीवनाची नौका, ऑस्ट्रेलियाच्या समुद्रात जीवनाची नौका, पूजाचं नाव घेतो सर्वजण ऐका. Thank you. Pooja, now your turn.
सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सिद्धेश रावांचं नाव घेते 7 जन्मांसाठी.
आणि पहिल्यांदाच आपण सौभाग्यवती झालेला आहात, लोकांसमोर आहात. काय वाटतंय, कसं वाटतंय? एक वेगळं फिलिंग आहे का? काय झालंय मगापासून?
Oh my God, it was a dream come true. सगळ्यात आधी very good evening to everyone. Thank you so much. सगळे वेळात वेळ काढून स्वतःची कामं बाजूला ठेवून आमचा हा जो स्पेशल डे आहे त्याचा एक सहभागी, काय म्हणतात, एक पार्टिसिपेशन म्हणून तुम्ही आलात. So thank you so much. आणि मी खूप एन्जॉय केलं अमोल. लहानपणापासूनचं स्वप्न आपण म्हणतो, to get married and to be wife of someone. पण आता जेव्हा लग्नाचे विधी चालू होते, मी एक एक विधी एन्जॉय करत होते, एक एक मंत्र एन्जॉय करत होते आणि ह्याचसाठी थांबले होते इतकी वर्ष आणि फायनली.